मित्रांनो, सच्चिदानंद पुरी उद्यापासून अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे.
आझाद मैदानावर सच्चिदानंद पुरीसह समस्त एसटी कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी सनदशीर मार्गाने त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहेत मित्रांनो.
सच्चिदानंद पुरी सोबत बहुतांश एसटी कर्मचारी सुद्धा या उपोषणामध्ये सहभागी होत आहेत. हे उपोषण कायदेशीररित्या सनदशीर मार्गाने निवेदन देऊन सुरू होत आहे.
उद्या दिनांक पाच ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील एक लाख कर्मचाऱ्यांनी किमान दररोज पाच ते दहा हजार कर्मचारी आझाद मैदानावर उपस्थित राहावं याच्यासाठी तयारी करायची आहे.
मित्रांनो, खरंच गरज आहे आता एकत्र येऊन लढण्याची. फक्त एकाच मागणीसाठी सर्वजण एकत्र या. वेगवेगळ्या विखुरलेल्या मागण्या मागू नका, त्याने एसटी कर्मचाऱ्यांना काहीही मिळणार नाही. एका मागणीसाठी एकत्र या, शंभर टक्के यश मिळेलच.
आणि मुख्यमंत्र्याला एक कोणी व्यक्ती भेटतो किंवा आपला प्रयत्न करतो आपल्या मागण्यासाठी, त्यांना तुम्ही नाव बोटं ठेवता, त्यांना त्यांच्यावर तुम्ही बोटं ठेवता, हे असा ते तसा, ते मिटकरीची संघटना अशी, ते त्याची संघटना अशी. ही वेळ नाही आहे साहेब सध्या कोणाकडे बोट दाखवायची. ज्याच्याकडे आपण बोट दाखवतो तीन बोटं आपल्याकडे राहते, हे लक्षात ठेवा.
या कृती समितीपेक्षा विदर्भ एसटी कामगार संघटना या संघटनेकडून एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळू शकतो अशी अपेक्षा वाटत आहे, कारण त्यांच्या पत्रामध्येच उल्लेख आहे की सातवा वेतन आयोगानुसार पगार लवकरात लवकर लागू करण्यात यावा. बाकीच्या इतर मागण्या त्यामध्ये नाहीयेत. आणि या संघटनेचे सरचिटणीस बोलले आहे की मरू अथवा जिंकू त्याशिवाय माघार घेणारच नाही. ते आवाहन करत आहेत, आमच्यासोबत संघर्ष करायला तयार राहा.
एसटी कामगारांना सातवा वेतन लागू करण्यात यावा यासाठी महाराष्ट्रभर सर्व एसटी कामगारांच्या मदतीने आंदोलन सुरू करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आणि तशी कायदेशीर नोटीस दिलेली आहे. तरी माझी सर्व एसटी कामगारांना विनंती आहे की सर्वांनी यामध्ये उतरावं आणि माझ्याशी संपर्क करावा. हे आंदोलन कुठल्याही क्षणी मागं होणार नाही. आता मरू एक तर जिंकू.
विदर्भ एसटी कामगार संघटना आणि सच्चिदानंद पुरी या दोघांचाही मुद्दा एकच आहे, एकच मागणी आहे आणि ती मागणी सर्व एसटी कर्मचाऱ्यांची देखील आहे. या कृती समितीसारखे दोन वेगवेगळ्या मागण्या पगारवाढीसाठी यांनी मागत नाहीयेत, फक्त एकच मागणी पगारवाढीसाठी आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा आरोप आहे की कृती समितीने आतापर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना काहीच पदरात मिळवून दिले नाही, ते फक्त महागाई भत्ता घेऊन माघार पळून येणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आता विश्वास राहिलेला नाही असं देखील एसटी कर्मचारी बोलत आहेत.
झालं एवढं बास झालं. याद राखा, जर याच्या पुढे माझ्या सैनिकाला जर काही त्रास झाला तर संदीप शिंदे गुणिले शंभर केल्याशिवाय राहणार नाही.
आणि खरंच शंभर टक्के जर धरणे आंदोलन यशस्वी करायचं असेल या कृती समितीला तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन झालेच पाहिजे. ही एकच मागणी पगारवाढीसाठी असली पाहिजे. सरसकट पाच हजार रुपये द्या ही दुसरी मागणी पगारवाढीसाठी नको आहे आणि एकच मागणी लावून धरली तर शंभर टक्के एसटी कर्मचारी या कृती समितीच्या देखील मागे जातील आणि निश्चितच या कृती समितीच्या लढ्याला यश मिळेल.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग,
आणि कर्मचाऱ्यांचं अजून असं देखील म्हणणं आहे की या धरणे आंदोलनामध्ये पर्यवेक्षक अधिकारी जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना घेऊन देखील हे आंदोलन चालू करावे, जेणेकरून लवकर एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल. मित्रांनो, या महिन्याच्या पगाराचा तर विषय मिटला, कारण सरकारने एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी निधी दोन ऑगस्टलाच वर्ग केला आहे. मुख्यमंत्री साहेब देखील म्हणत आहेत की तोट्यात चालणारी एसटी आता फायद्यात आली.
एसटी तोट्यात होती, तुमच्या पन्नास टक्के सवलतीमध्ये एसटी पण फायद्यात आली.
तर साहेबांना एकच विनंती आहे की फायद्यात आल्यानंतर तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना जे पाहिजे ते देणार होतात, आता ती वेळ आहे. एसटी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर सातवा वेतन आयोग देऊन टाका.
शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब.
एसटी कर्मचाऱ्यांना कृती समितीसारखं प्लान ए आणि प्लान बी नको आहे. एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढीसाठी एकच मागणी पाहिजे, दोन मागण्या नको आहेत. कारण सरकार या दोन मागण्यांपैकी कोणती तरी एकच मागणी मान्य करेल आणि ज्या मागणीने सरकारवर आर्थिक भार कमी पडेल तीच मागणी एसटी कर्मचाऱ्यांची मान्य केल्या जाईल. या भीतीमुळे कृती समितीकडे एसटी कर्मचारी वळलेले नाहीयेत.
नऊ तारखेला एस टी कामगारांच्या तेरा संघटना आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाचं स्वरूप आहे धरणे आंदोलन. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं ते आंदोलन होणार आहे. आंदोलनातल्या मागण्या अशा आहेत की दोन हजार अठरा पासून महागाई भत्त्याचा फरक मिळालेला नाही आहे, मध्यंतरीचा वार्षिक जे आमचे इन्क्रीमेंट असतं त्याचा फरक दिलेला नाही आहे. याशिवाय संपकाळात जी वेतनवाढ झाली होती ती त्यातमध्ये सेवाज्येष्ठता पाळलेली नाही, तर त्याच्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत आणि त्यांनी ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.
ज्यावेळी कृष्णा राडकर पाटील या एसटी कर्मचाऱ्यांनी संदीप शिंदे यांच्याशी चर्चा केली की बाबा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे वेतन होण्यासाठी तुम्ही लढा द्या, आम्ही तुमच्या सोबत येऊ, पण त्यावेळी मात्र संदीप शिंदे यांनी त्यांना नकार दिला होता, असं राडकर सरकार यांचं म्हणणं आहे. कारण ही मागणी त्यांना मान्य नव्हती, त्यांना फक्त प्लान बी मान्य करायचा आहे, त्यामुळे ते अशा दोन मागण्या लावून धरत आहेत.
त्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत.
सिंधुदुर्ग आगारासोबतच सोलापूर आगार देखील एसटी कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत अशा प्रकारचे बॅनर डेपोच्या समोर लावलेले आहे. यावरून राजकीय नेते समजून घ्यायला पाहिजे की एसटी कर्मचारी किती मोठ्या प्रमाणात आक्रमक होत आहेत.
तर त्याच्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत आणि त्यांनी ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.
एसटी कर्मचाऱ्यांना खरं तर यावेळी न्याय मिळालाच पाहिजे. एसटी कष्टकरी जनसंघ देखील सातवा वेतन आयोग मागतोय आणि लीगल नोटीस देऊन विदर्भ एसटी कामगार संघटना देखील सातवा वेतन आयोग मागत आहे. आणि या एसटी कामगार संघटनेचे काम बंद आंदोलन उद्याच्या सात ऑगस्ट पासून सुरू होणार आहे आणि या संघटनेचे सरचिटणीस एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन करत आहेत की तुम्ही आमच्या सोबत या, नक्कीच यावेळी यश मिळवून देणार.
यासाठी विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून आज माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच एस टीचे व्यवस्थापकीय संचालक यांना विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून नोटीस देण्यात आली आणि त्यांना त्या नोटीसद्वारे कळविण्यात आलं की एस टीच्या कामगारांना तात्काळ सातवा वेतन आयोग लागू करावा आणि शासनाच्या सर्व सोयी सवलती लागू करण्यात याव्या, अन्यथा सात ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन करण्यात येईल. यासाठी मी विदर्भ एस टी कामगार संघटनेचा सरचिटणीस म्हणून आपला सर्व महाराष्ट्रातील एस टी कामगारांना आवाहन करतो, एस टी कामगारांना सातवा वेतन लागू करण्यात यावा यासाठी महाराष्ट्रभर सर्व एस टी कामगारांच्या मदतीने आंदोलन सुरू करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आणि तशी कायदेशीर नोटीस दिलेली आहे. तरी माझी सर्व एस टी कामगारांना विनंती आहे की सर्वांनी यामध्ये उतरावं आणि माझ्याशी संपर्क करावा. हे आंदोलन कुठल्याही क्षणी मागं होणार नाही. आता मरू एक तर जिंकू.
मंडळी, या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की आपले मत कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नऊ तारखेला एस टी कामगारांच्या तेरा संघटना आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाचं स्वरूप आहे धरणे आंदोलन. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं ते आंदोलन होणार आहे. आंदोलनातल्या मागण्या अशा आहेत की दोन हजार अठरा पासून महागाई भत्त्याचा फरक मिळालेला नाही आहे, मध्यंतरीचा वार्षिक जे आमचे इन्क्रीमेंट असतं त्याचा फरक दिलेला नाही आहे. याशिवाय संपकाळात जी वेतनवाढ झाली होती ती त्यातमध्ये सेवाज्येष्ठता पाळलेली नाही, तर त्याच्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत आणि त्यांनी ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.